आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. काय झालं बबी, नागी आली तुला? बर, आमच्या बोकुजी रावांना नागी आली. तर चला बोलू जरा, विषय आपला तोच असणार आहे. जरा नंग्याचे अख्खे नंगे समर्थक मला धमक्या द्या. बंड्या ऐक ना, मला धमक्या येतात रे. हो मी घाबरले बंड्या, मी घाबरले रे, मी माझे बंड्या मी घाबरले रे. तर या पटापटा पटापटा म्हणजे विषयाला सुरू. ए शिट, नकोय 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 नकोय, तसे ना काढायचे, तसे ना काढायचे बंडू. तर या पटापटा पटापटा आलात. अच्छा, तर विषय असा झाला की जरा नंग्या नाही म्हणता ना त्याला, तो आता अख्खा नंगा झालेला आहे. आणि अख्ख्या नंग्याच्या समर्थकांचे मला धमक्यांचे फोन यायला लागले. अगो बाई, मी घाबरले की रे, मी खूप घाबरले. आम्ही कुठे जाऊ, कुठे लपू मी? तुमच्या आहे ना सात पिढ्या जरी बोलवल्यात ना तरी घाबरत नसते. चल सुटा. मी चाकणून बोलतो, मी आमका बोलतो, मी ताम, ए चल चाकणून बोल नाही तर माझ्या घराच्या शेजारून बोल, स्पाइन रोड मधनं, फरक नाही पडत मला काय. आ पण काय या लोकांना लाजा कशा नाही येत? लाजा कुठं विकल्या त्यांनी? हा, तुमचा तो येडपट आडांचोट माणूस, बरं त्याची वाहवा तुम्ही लोक करा, मी का करू? काय संबंध? परवाच्या दिवशी एका ताईचा फोन आला होता, पाटील आहे ती पण मुंबईहून, आणि सांगत होती की ताई माझ्या मुलीच्या बरोबरची राजपूत समाजाची मुलगी, तिचं ई डब्ल्यू एस मधनं म्हटली सिलेक्शन झालंय तिचं. माझ्या मुलीलाही तेवढेच मार्क्स होते, परंतु जागा नसल्यामुळे ओबीसी मधनं तीनशे शहात्तर जाती रे, काय येणार आहे आपल्या वाट्याला? माझ्या मुलीचं सिलेक्शन झालं नाही म्हणून त्या सांगत होत्या, एवढं व्यवस्थित मांडणी करत होत्या त्या की किती नुकसान झालंय. त्या म्हटल्या मी ईडब्ल्यू एस मधनं माझ्या मुलीचा फॉर्म भरलाय, आणि तो फॉर्म त्यांचं म्हणणं आहे की तहसीलदाराने तिथं अडवलं. तहसीलदार म्हणतो तुम्हाला जर एस सी बी सी मिळालेलं आहे तर ई डब्ल्यू एस मधनं का घेताय तुम्ही? मी तुमचा फॉर्म पुढे जाऊ देणार नाही, मी बात करेल. ती म्हटली मीही हुज्जत घातली की मला तू ना ओबीसी प्रमाणपत्र द्यायचं आणि त्याचबरोबर माझ्या मुलीचं सिलेक्शन पण करून द्यायचं ओबीसी मधनं. ओबीसी मधनं आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळालं म्हणजे आमचं सिलेक्शन होणार नाहीये रे, कारण तिथं ऑलरेडी भरपूर जाती आहेत. आमच्या वाट्याला कधी येणार? वेटिंगला आहेत तिथे. पण नाही, मूर्ख लोक, मूर्ख, अकलीचा आणि त्यांचा कुठं तपासच नाहीये. मला ए चल सुटा, कुणाला धमक्या देताय तुम्ही? कुणाला? तुमच्या अशा धमक्यांना आहे ना अडीच वर्ष झाले भीक नाही घालत मी. तुमच्या धमक्यांना, तुमचं जे ट्रोलिंग चालू आहे मला काय फरक पडतोय रे? तुमची नीतिमत्ता, तुमची प्रवृत्ती किती घाण आहे. जे रेप होत आहेत ना, जे रेप करणारे नराधम असतात ना, त्यांची प्रवृत्ती तुमची आहे. ते फक्त शारीरिक रेप करतायत रे, तुम्ही मानसिक रेप करताय महिलांचा. तुम्हाला कारण पाहिजे असतं फक्त एखाद्या महिलेला आहे ना तिच्या इज्जतीच्या धिंदवड्या उडवायला, तिच्यावर अपशब्द बोलायला, अश्लील बोलायला तुम्हाला आहे ना फक्त शोधत असता तुम्ही कारण. आणि ती सगळी टीम या झरानंग्याची आहे. याच्या टीममध्ये भरलेलेच लोक तसे आहेत ना, अख्खे लोक तेच याच्या टीममध्ये. बघा ना तुम्ही, अख्ख्या लोकांचं तर सगळं काही बाहेर आलेलं आहे. कोण काय करतं, कुणी काय केलंय, कुणाचं काय चाललंय, कुणी कुठं बाई ठेवलीये, कोण कुठं पैसे उडवतंय जाऊन टंगटंगमध्ये, सगळं याच्या टीमचा लेखाजोखा बाहेर आलेला आहे. आणि काय झालं आता, जे मी बोलत होते ना याचे परिणाम लोकांवर झालेले. मला लोकच सांगतायत, मेसेंजरला येऊन येऊन सांगतायत फेसबुकला, ताई अजिबात त्याच्यावर बोलू नका. आणि मी बोलत पण नाही. हे जे माझे व्हिडिओ फिरतायत ना ते माझे जुने आहेत, ह्याच्यावर बोलावं, याला खाऊन टाकलाय, हा संपवलाय याला, याला बोलण्यासारखं काहीच ठेवलं नाही. याचं सगळं काही आहे ना मी समाजापुढं मांडलंय याचं खरं. त्याच्यामुळं याचा तिळपापड झालाय आता, कारण लोक मान्यच करायला तयार नाहीये याचं नेतृत्व, लोक याच्यासोबत जायला तयार नाहीयेत. मग आता काय करणार? आता याला सुचना झालं काय, गर्दी होईना, मग याला याच चक्कर येऊन पडतोय आणि उपोषण करू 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 धिंगाणा झाला म्हणतो माझ्या शरीराचा, वाट लागली, लोक लई त्रास करून घेतात, मला त्रास व्हायला लागला की म्हणून मी लोकांना सांगत नाही म्हणतो. कोण कोण त्रास करून घेतय? कुणाला काय पडलंय तुझं? ए चल सूट, कुणाला काही घेणं देणं नाहीये. तू जो नंगा नाच लावलाय ना दोन अडीच वर्षापासून, लोकांना पाठ झालाय तुझा नंगा नाच. गर्दी नाही जमली की चक्कर येऊन पडायचं, नाटक करायचं. हा, पार डोळ्यात पाणी काल ते कुठून टाकलं काय माहिती, माग नाकात कुंकू भरलं होतं काल, कुठून पाणी ओतलं काय माहिती त्या डोळ्यात मध्ये. आणि ते ते काय पोस्ट फिरताय, दादा तुमच्या एका एका थेंबाचा, डोळ्यातल्या थेंबाचा बदला घेतला. आईला कसला बदला? तुमच्या दादाच्या अंगावर कोण गेलंय घेऊन तलवारी? कसला बदला घेताय? हा, बरोबर हिंदूंचे सण आले की याचं उठतंय बघा, बरोबर निवडणुका आल्या की याचं उठतंय बघा. राम लल्लाचं मंदिर अयोध्येला जायचं होतं, हा म्हणतो नाही नाही आम्हाला काय गरज नाही जायची, काढलाय आणि तमाशा याचा. आता गणपती आलेत, झालं याचं चालू थोतांड. हे खरं हे थोतांड याच्यासाठी चालू झालं होतं की निवडणुका घोषित केल्या होत्या आणि त्या पोस्टपोन झाल्या, पुढे ढकलण्यात आल्या. आता याला रद्दही करता येईना, याला जाता येईना, याची सगळी कोंडी करून ठेवली सरकार. हा, त्यामुळं काय माहिती का, ते त्याची जी काही गँग आहे ना, पेड गँग, तर पेड गँगला सांगते, भीत नसते मी तुमच्या धमक्यांना. मी इथनं बोलतोय आणि मी तिथनं बोलतोय आणि मी ते तुमच्याच घरात ठेवा त्या धमक्या, गाठोडे बांधा आणि ठेवा तुमच्या घरात. हे असले छपरी जाळे बंद करा. छपरी नेत्याचे छपरी कार्यकर्ते सगळे, कळलं ना? लफंग्याचे लफंगे कार्यकर्ते सगळे. हा, ते तुमचं संपलेलं आहे, ते त्याचं दुकान संपलेलं आहे. त्यांनी आता फक्त कोण कोण कुठं मेलंय का त्याच्यावर, हा कुणाचं काही झालंय का त्याच्यावर, म्हणजे फक्त त्यांनी तमाशा घालावा, ह्याच्या पलीकडे तो काहीच करू शकत नाही. त्याच्यावर त्यांनी आपली टी आर पी चालवावी, त्यांनी वाट बघावी कुठं दंगल घडती का म्हणजे त्याच्यावर बोलायला, त्यांनी वाट बघावी कुणीतरी मरतंय का, कुणीतरी मराठ्याच्या माणसाला कुठल्या दुसऱ्या धनगराच्या माणसाने, वंजाऱ्याच्या माणसाने मारलं का म्हणजे त्याला त्याचा बाऊ करायला तो वाट बघून. मी तर म्हणते ना, काही दिवसानंतर हा सुपाऱ्यात जाईन, स्वतःच स्वतः सुपाऱ्यात जाईन धनगरांना, वंजारी माणसं, वंजाऱ्यातल्या लोकांना की मराठ्यांच्या पोरांना मारा, म्हणजे मला टी आर पी मिळेल, मला त्याच्यावर बोलता येईल. कारण हा बाकीच्या गोष्टींवर बोलत नाहीये. हा हा कुठं जर दुसऱ्या त्या एकाच समाजातल्या माणसाने, मराठाच असेल आणि मराठ्यानेच मराठ्याला मारलं तर तो बोलणार नाही. हा, तो जर मराठा याचा असेल, महायुतीचा असेल, म्हणजे भाजपचा असेल, शिंदेचा असेल, अजितदादाचा असेल, हा तो कार्यकर्ता, तर मग हा उड्या मारेल त्याच्यावर बरं का. हा हा त्याचा आकांत टाहो त्याचा फोडेल त्याच्यासाठी याचं असं काम आहे. आता बघा ना, खडसेच्या जावायचं एवढं मोठं प्रकरण बाहेर आलं, ब्र शब्द नाही करणारच नाही हा. पण हेच जर हा हेच जर यांचं असतं ना, महायुतीतल्या एखाद्या नेत्याचा कुणी असतो तो जावाई मुलगा काय बाबांनी पार रान पेटवलं असतं पार, काय सांगायचं. हा मग याचा हात कुठं, मग हा म्हणतो आमच्या हात याच्यात गेले का, आमच्या हात त्याच्यात, असलं हे परत गेलेली केस. त्याच्यामुळं काय याच्यावर काय बोलावं ना. तर अशा पद्धतीमध्ये मला धमक्या चालू झालेल्या आहेत. तर तुमच्या अशा पादऱ्या धमक्यांना, फुसक्या धमक्यांना मी घाबरत नसते बरं का रे. कोण आहे तू? हां कोण आहे ना तू? चाकांचा मला फोन केला, मला फेमस नाही करायचं तुझं नाव घेऊन इथं, तुला सांगते. चल सूट. हा तुझ्यासारखे लय वाटेला लावली तुम्ही, कळलं ना? धमक्या संगीता वानखेडेला द्यायचे नाही. चला निघा, वाट लावली, तुमचा बाजार उठवला मी, तुमचं खरं जगापुढं आणलंय आणि मला त्याचा फार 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 अभिमान आहे. हा मला फार त्याचा अभिमान आहे. त्यामुळं तुमच्या या गोष्टींना काय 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 फरक पडणार नाही, कळलं का? हा तुमचा तुमचा बाजार उठवला, तुमचं सत्य समाजापुढं आणलं मी आणि समाजाला ते पर पटलं. हा समाजाला ते पटलं बरं का. अरे हागतही नाही मी त्याच्या नावाने, तू नाव घ्यायचं म्हणतो, तीन महिने झाले हागतही नाही मी त्याच्या नावाने. ते माझे जे व्हिडिओ आहेत ना ते जुने आहेत, दोन वर्षापूर्वीचे, हा तेच पळतायत. दोन दोन महिन्यापासून थुकले सुद्धा नाही त्याच्या नावावर मी, बाकीचं तर लांबची गोष्ट. पण तुमच्या लोकांच्या बुडाला लय आग लागती ना, त्यांना करमतच नाहीये. मला धमक्या दिल्या तुमच्या शेंबड्या हो, चल सुटा. नास्तिक रे तुम्ही, नास्तिक. तर हरकत नाहीये, माझं काम आहे ते मी असंच चालू ठेवेल. ज्या वेळेला मला वाटेल याच्यावर बोलावं मी बोलणार. कुणाच्या बापालाही मी भीत नसते. ज्या वेळेला मला वाटेल ना या विषयावर मी बोलावं, मी नक्की बोलणार त्या विषयावर. मला वाटेल ना हे समाजाच्या निदर्शनात आणून द्यावं, मी नक्की समाजाच्या निदर्शनात आणून देईल. बिलकुल स्पष्ट मत लाईव्ह, मी स्पष्ट बोलणारी आहे. आणि अन्याय तेथे प्रतिकार.
जिथे अन्याय होईल तिथे मी प्रतिकार करत असते. त्यामुळे तुम्ही लोकांनी कितीही आकांत तांडव केला, कितीही तुमच्या मूळव्याध बाहेर आला तरी मला काही फरक पडणार नाही, बरं का. हां, तर आता ती पेड टीम जी आहे ती ॲक्टिव्ह झालेली आहे, पेड टीम. आणि पेड टीमचं चालू झालं आहे मला ट्रोलिंग. हे तुमचं ट्रोलिंग ठेवा रे घरी. मुळात मध्ये काय माहिती का, बोलावं नाही तुमच्यामुळं, तुमच्या घरच्यांना बोलावं नाही, परंतु की वे तिथे आईवडिलांच्या बुद्धीवर त्यांनी असे संस्कार तुम्हाला दिलेत घाणेरडे की परत स्त्रीला असं घाण बोलायचं. तुम्हाला सत्य पचत नाही रे, तुम्ही खोट्याच्या पंक्तीत बसणारे लोक आहात. तुम्हाला खरं कसं पचेल? मग तुम्ही माझ्या इथे कशाला येता? माझ्या इथे खरंच वाढलं जाईल, खोटं नाहीये माझ्या इथं. हां, तुमच्या त्या जांग्या जुंग्यासारखं आहे ना, पाणी टाक डोळ्यात मध्ये, नाकात कुंकूच ओत, असलं काही करत नाहीये आमच्या इथं. म्हणजे इथं सगळं खरं खरं ते समाजाला खरं सांगायचं असतं. हो अगदीच. मग ते काय होईल त्याचे परिणाम मी नाही बघत आहे. दोन वर्ष अडीच वर्षापासून तुम्ही लोकांनी थोडा त्रास दिलाय का मला? पण नाही, मी दगड झालेली आहे, मला काही फरक पडत नाही तुमच्या ट्रोलिंगने, तुमच्या घाण कमेंटने नाही का. मी पुन्हा एकदा सांगते, मुळात मध्ये माझा आणि तुमचा वादच नाहीये. माझा वाद त्या नीच प्रवृत्तीच्या माणसासोबत आहे. का तर माझ्या समाजाला त्याने फसवलं, माझ्या समाजाला त्याने गंडवलं, माझ्या समाजाचं जे माझ्या समाजाचं हक्काचं होतं ई डब्ल्यू एस ते त्याने घालवलं. त्यामुळं अगदीच अगदीच त्याचा मी विरोध करणार. समाजातले आज कितीतरी मुलांचे झाला असतो, नोकरीला लागले असते, बसले असते ते बिचारे खुर्चीवर. कळलं ना? हा चाललाय ओबीसी मध्ये द्या आणि करोडो. अरे ऑलरेडी त्या ओबीसी मध्ये तीनशे शहात्तर जाती आहेत. अरे काय रे तेच तेच गणित आणि तेच तेच गाणं म्हणायला होतं. तुला काय बोलायचं आहे याच्यावर? बोलूच नाही. आडांचोट माणूस हा सालाला फंगा, ह्याच्यावर बोलूच नाहीये. पण काय करायचं ना, काय करायचं? समाज फार मोठं समाजाचं नुकसान झालेलं आहे बघा, फार मोठं. हे नुकसान कधीच भरून निघणार नाही, कधीच भरून निघणार नाही, लक्षात ठेवा. हा, त्यामुळं हरकत नाही, तुम्ही लोक आपलं तुमचं भुकत राहत जा, मूर्ख बिना कलबिंडोक लोक, आणि चालू ठेवा तुमचं आपलं. आता मजा बघा हा, एकोणतीस तारखेला किती चेंगरा चेंगरी, लई फार विचारूच नका, खूप काय काय होणार आहे एकोणतीस तारखेला. फक्त मजा बघा, फक्त याने कॅन्सल करू नये बस, एवढंच स्वामींना प्रार्थना. याचं याची तब्येत चांगली राहू दे, याला मुंबईला जाऊ दे, आणि कॅन्सल नको करायला बरं का. हां अगदीच. हा, तर बघा पंधरा तारखेला त्याचं स्वागत करा, तो जातोय आणि आपले लेकर बाळ पण त्याच्यासोबत पाठवा. केसेस झाल्या पाहिजेत त्यांच्या अंगावर, बरं का रे आडांचोटांनो, जा त्याच्यासोबत तुम्ही पण. हा, बाकी काही फरक पडणार नाही. भुकत राहा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे.